ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
उमरखेड तालुक्यातील संगम चिचोली फाट्याजवळ झालेल्या अपघातात दोघाचा मृत्यू तर दोघे जखमी. यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील संगम चिंचोली फाट्याजवळ आज दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान उटी तालुका महागाव येथील प्रतीक कांबळे आपल्या पत्नीसह व दोन मुलासह गावाकडे येत असताना मागून भरधाव येणाऱ्या MH 26 CP 9691 या कारने जबर धडक दिली व मोटरसायकलचा चुराडा केला. यामध्ये प्रतीक कांबळे याचा डावा पाय व डावा हात मोडला असून एक मुलगा गंभीर जखमी झाला आहे. उपचारादरम्यान त्याची पत्नी राणी वय वर्षे 25 व एक लहान मुलाचा मृत्यू झाला असून उटी गावावर शोककळा पसरलेली आहे. घटनास्थळावरून जाणाऱ्या येणाऱ्या अनेक नागरिकांनी या ठिकाणी थांबून पाहणी केली. मार्लेगाव संगम चिचोली परिसरातील अनेक नागरिक घटनास्थळी दाखल झाले आणि उमरखेड पोलीस प्रशासनातील सहाय्यक पोलीस फौजदार मधुकर जाधव व पोलीस कॉन्स्टेबल विष्णू राठोड यांना माहिती मिळतात ते सुद्धा घटनास्थळी तातडीने दाखल झाले असून जखमींना त्यांनी त्वरित उमरखेड येथील उपरुग्णालयात भरती करण्याचा प्रयत्न केला, परंतु उपचारादरम्यान राणी आणि मुलगा यांचा मृत्यू झाला आणि प्रतीक कांबळे व त्याचा दुसरा मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याला नांदेड येथे पुढील उपचारासाठी दाखल केल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून मिळालेली आहे. प्रतीक कांबळे हा आपल्या सासरवाडी तळेगाव तालुका हदगावकडून उटी तालुका महागाव आपल्या गावाकडे दीपावलीसाठी येत होता आणि येत असतानाच भरधाव वेगाने मागून येणाऱ्या कारने यांना बेदम धडक दिली आणि हा मोठा अपघात झाला. घटनास्थळावर रक्ताचा सडा पडला असून लोक मोठ्या प्रमाणात जमा झालेले होते. यातील कारमधील एका व्यक्तीने 108 वर फोन करून ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ॲम्ब्युलन्सने त्यांना उमरखेड येथील रुग्णालयात प्रथम भरती केले व नंतर जखमीला नांदेड येथे भरती करण्यात आल्याची माहिती आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.